महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
झेप फाऊंडेशननं केला महिलांचा सन्मान. सुलभा पाटील महिला गुणगौरव सोहळा संपन्न. महिला सक्षमीकरण एक अभियान म्हणून यशोशिखर गाठलेल्या झेप फाउंडेशननं महिला दिनाचं औचित्य साधून विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या तालुक्यातील महिलांचा सुलभा पाटील महिला गुणगौरव पुरस्कारानं सन्मान केला. प्रसिद्ध अन्वेषक रजनी पंडित, सिने नाट्य अभिनेत्री ऐश्वर्या नारकर, अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पंडित पाटील, रायगड जिल्हा परिषदेच्या माजी अर्थ व बांधकाम सभापती तथा झेप फाउंडेशनच्या सर्वेसर्वा चित्रा पाटील, रायगड जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य भावना पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान सोहळा पार पडला. सुलभा पाटील महिला गुणगौरव पुरस्कार सोहळ्यामध्ये क्रीडा क्षेत्र धनुर्धर तनिषा वर्तक अलिबाग, कबड्डीपटू रचना म्हात्रे, सामाजिक क्षेत्र सुप्रिया जेधे, शीतल माळी, वैद्यकीय क्षेत्र श्वेता धवन, आध्यात्मिक क्षेत्र श्रुती बोंद्रे, शैक्षणिक क्षेत्र सिया म्हात्रे, सारा पेरेकर, तनया पाटील, सुरक्षा क्षेत्र वेदिका पेडवी, उद्योग क्षेत्र नलिनी मुंबईकर, गावदेवी महिला बचत गट पनवेल, गायत्री महिला बचत गट अलिबाग यांचा सन्मान केला. धनंजय कवटेकर, अलिबाग, रायगड.
सर्वप्रथम आज 8 मार्च जागतिक महिला दिन आणि झेप फाउंडेशनच्या वतीने हा जागतिक महिला दिन साजरा होत असताना ह्या झेप फाउंडेशनला आणि ह्या महिला दिनाला सर्वस्वी ज्यांच्या संकल्पनेतून, ज्यांच्या प्रेरणेतून आणि ज्यांच्या स्फूर्तीने हा कार्यक्रम, हे फाउंडेशन सुरू झालेलं आहे आणि आत्तापर्यंतची ज्यांची ही सर्व वाटचाल आहे त्याचं पूर्णतः श्रेय स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील म्हणजे माझ्या प्रिय सासूबाईंना देत असताना आज आपण एक वर्ष म्हणजे हा मार्च महिना म्हणून त्यांना आपण श्रद्धांजली या निमित्ताने दिली. त्यांच्यासाठी माझ्याकडे माझ्या हृदयामध्ये एक वेगळं स्थान आहे आणि ते शब्दात मांडणं आणि एवढ्या कमी वेळेमध्ये मांडणं मला तरी शक्य नाही. पण मला सदैव वाटतं की त्यांचा आशीर्वाद, त्यांचा सोल, त्यांचा जो आत्मा आहे तो माझ्याशी, माझ्या अवतीभोवती, माझ्यासाठी काळजी करणारा असा असल्यामुळे कालपर्यंत ह्या कार्यक्रमाची तयारी करत असताना मला असं वाटत होतं की मी आई दरवर्षी या महिलांना 8 मार्चसाठी जे सांगते तर तेच पुन्हा मी काय सांगणार की ऑलरेडी आजकाल महिलांना माहिती आहे, पण श्रद्धांजली तर मला जर तुम्हाला द्यायची असेल तर माझ्या मनातले शब्द माझ्या ओठापर्यंत कसे येतील. आणि जेव्हा ही मनात बोलत असताना अचानक विंदा करंदीकर नावांनी लिहिलेली कविता माझ्यासमोर आली, पण उत्तराताईंकडनं मला कळलं की ही विंदा करंदीकरांची नाही आहे चित्रा, गुरु ठाकूर यांची आहे. म्हटलं जी पण आहे पण त्यांच्या गरिमेसाठी अतिशय चांगली कविता माझ्यासमोर आली, ती मी श्रद्धांजलीसाठी तुमच्यासमोर सादर करणार आहे. असे जगावे दुनियेमध्ये, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्गतयाला मिळाली सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे आता ये 72, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही, करून जावे असेही काही दुनेतुनी या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा घेताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. स्वर्ग मीनाक्षीताई ह्या संपूर्ण कवितेमध्ये असलेला एकूण एक शब्द जगल्या. अतिशय कर्तबगार, अतिशय संयमीपणा आणि भविष्याची जाण घेणाऱ्या मीनाक्षीताईंनी शेकडो महिला घडवल्या आणि त्यामध्येच आम्ही सुद्धा घडलो. आज झेप फाउंडेशनचं जे काही हे छत्र आहे, जे कुटुंब आहे, त्याच्यामध्ये अनेक महिला इथे घडलेल्या आहेत. फक्त सून म्हणून त्यांनी मला न घडवता अनेक जणींवर त्यांनी तितकंच प्रेम केलं, तितक्याच वैयक्तिकरित्या त्या त्यांच्या संपर्कामध्ये होत्या. प्रत्येक महिलेने वाटचाल करत असताना आत्मविश्वासपूर्ण जाणं आणि चारित्र्यवान राहणं हे त्यांचं ब्रीदवाक्य होतं. अशा ह्या मीनाक्षीताईंना आज मी मनापासून सर्व झेप फाउंडेशनच्या संकुलातर्फे श्रद्धांजली देते.
आजच्या ह्या कार्यक्रमाच्या दिनानिमित्त इथे उपस्थित असलेले आमचे सर्वांचे आदरणीय आणि जे सतत झेप फाउंडेशनच्या सर्व महिलांच्या मागे स्वतःच्या बहिणीसारखेच असणारे आदरणीय पंडितशेठ पाटील, त्याचप्रमाणे रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि आज संस्थापिका म्हणून जरी माझे पती असले तरी एक कुटुंबातला पुरुष जेव्हा स्त्रीला पाठीशी असतो किंवा तिच्या बरोबरीने चालण्याचा प्रयत्न करतो, तिच्या इच्छांना आकांक्षांना एक पाठीराखा म्हणून जेव्हा मदत करतो तेव्हा झेप फाउंडेशनसारखं संकुल उभारतं. असे उभारणारे माझे पती माननीय आसवाजी पाटील, इथे आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांमध्ये प्रीमियमचे डॉक्टर धवन, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या प्रियदर्शनीताई कुंदाताई गावंड, त्याचप्रमाणे माजी सभापती सुगंधाताई पाटील, इथे व्यासपीठावर उपस्थित येत असलेल्या सर्व सत्कार मूर्ती आणि त्याचपरीने आजच्या कार्यक्रमाच्या सर्वेसर्वा अध्यक्ष म्हणून ज्यांना मान मिळालेले आहेत त्या मराठी नाट्य चित्रपटसृष्टीच्या गाजलेल्या अशा आणि अनेक मालिकांमधून अतिशय चांगला दर्जेदार त्यांनी.